खोपा काळजाचा ही माझी कविता आणि याच कविता संग्रहातून घेतलेली ही कविता. कवितेचं शीर्षक आहे माणसा. मानवी जीवन जगत असताना माणसाला अनेक गोष्टीचे अनुभव येत असतात. सुख दुःख हे येतच राहते आणि माणूस प्राणी हा भूतकाळात जास्त रमतो. म्हणजे भूतकाळात काय झालं, का झालं, कसं झालं त्याचाच विचार जास्त करत बसतो. परंतु माणसाने भूतकाळात जास्त न रमता आपलं जे वर्तमान काळ आहे ते वर्तमान काळाचा विचार करून जगलं पाहिजे आणि जे काही बुद्धाने सांगितलेली आहे समता, ती समता आपण पुष्ट केली पाहिजे. तर ऐका माझी ही कविता. कविताचं शीर्षक आहे माणसा. पायाला ठेचा लागतच राहतील, माणसा जरा जपून चाल. आठवू नको भूतकाळ तू आता, जगा सुखाचा वर्तमान काळ. सुख दुःख येणे जाणे नैसर्गिक ही प्रक्रिया. सकारात्मक विचार ठेवून देऊ नको भल्या बुऱ्या प्रतिक्रिया. गरिबी श्रीमंती येत जात राहील, कर्म ठेव कुशल. देऊ आणि समय सूचकतेचं भान ठेवून वापर जरा अक्कल. आदरभाव ठेव दृष्टिकोन, आदराचा ठेव दृष्टिकोन, कुणी नसे कुणी महान. आदराचा ठेव दृष्टिकोन, कुणी नसे श्रेष्ठ कुणी महान. कर्म ज्याचे जसे तसे, कर्म ज्याचे जसे तसे, त्याला शीर्षक लागे लहान आणि महान. कर्म ज्याचे जसे तसे, त्याला शीर्षक लागे लहान आणि महान.